नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या सत्काराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित देशाचे नेते केंद्रीय गृहमंत्री आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब व Akkalkot तालुक्याचे भावी आमदार व भावी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सीतारामजी मेहते, उज्ज्वलाताई शिंदे साहेब व या व्यासपीठावर उपस्थित चेतनजी नरोटे, Akkalkot तालुक्याचा डाव्या भाग गोरगरिबांचा जाणता राजा शंकर मालक मेहत्रे, शीतलताई मल्लिकार्जुन पाटील साहेब, अशफाक चाचा व या व्यासपीठावर उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते, समोर उपस्थित असलेले मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर मला भाषणाला उभं राहायचं नव्हतं, पण ज्या Akkalkot तालुक्यावर सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जो झालेला अन्याय आहे त्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी या व्यासपीठावर मी उभा. मित्रांनो, या तालुक्यामध्ये सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये आम्ही निधी आणलो म्हणणारे, सत्तेचाळीस हजारचा लीड घेतो, पन्नास हजारचा लीड घेतो म्हणणारे आज दहा हजारावरून थांबलं. हे कशामुळे थांबलं? त्यांनी आत्मचिंतन करावं. गावगाड्याचा विकास थांबला पाहिजे, काँग्रेसच्या सरपंचाला त्रास झाला पाहिजे, पवार साहेबांच्या गटाच्या कार्यकर्त्याला त्रास झाला पाहिजे, उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्याला त्रास झाला पाहिजे. या भूमिका सातत्याने या तालुक्याच्या आमदार साहेबांनी आमच्या तालुक्यामध्ये जे त्रास दिलेला आहे ते त्रास कुठं तर मी राग व्यक्त करण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित आहे. आणि माझ्या चप्पलगाव मतदारसंघाचा हाबडा कसा असते हे दाखवण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आहे. ताई, या लोकसभेमध्ये Akkalkot तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी आमदार साहेबांचा जन्म झाला त्या आमदार साहेबांचा मतदारसंघ तुम्हाला सव्वीसशे पन्नास मताची आघाडी दिलेला आहे. यासाठी मी या व्यासपीठावर उपस्थित आहे. या तालुक्यामध्ये गावगाड्याचा विकास करत असताना या महाराष्ट्राच्या एका बड्या नेत्याने सांगितलं, आमच्या महायुतीचे एवढे एवढे सीट निवडून येतील, अर्थात फडणवीस साहेब. त्या फडणवीस साहेबाला या महाराष्ट्रातल्या जनतेने जागा दाखवली की तुमचं गलिच्छ राजकारण काय आहे हे जनतेने तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आणि या Akkalkot तालुक्यामध्ये मी विकास केलो म्हणून सांगणाऱ्या आमदार साहेबांना मी रस्ता केलो रस्ता केलो हे रस्ता केलो म्हणून तुम्ही सांगत सुटला, आम्ही तुम्हाला एकच काम काम सांगू, ज्या Akkalkot तालुक्यामध्ये प्यायला पाणी नव्हतं ते कुरनूर धरण कोणी केलं? लोकनेते सुशील कुमार शिंदे साहेबांनी, लोकनेते सीताराम शिंदे साहेबांनी.
आज अक्कलकोट तालुक्याचे पाणी पिताचे, कुरनूर धरणातून जे पाणी येते ते म्हेत्रे साहेबांनी केलेल्या कामामुळे अक्कलकोट तालुका पाणी पितोय. त्याच्या शेतामध्ये पाणी, त्याच्या मनगटामध्ये पाणी जर कोण आणलं असेल तर ते लोकनेते सुशील कुमार शिंदे साहेबांनी आणि म्हेत्रे साहेबांनी आणलं. अक्कलकोट तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मतदारसंघामध्ये आम्ही फिरत असताना सांगितलं गेलं की आम्ही एवढं मताधिक्य घेऊन विधानसभेला विजयी होऊ. आज तुम्हाला जाहीर सभेमध्ये माझं आव्हान आहे, प्रत्येक गावगाड्यातल्या कार्यकर्त्याला माझी विनंती राहणार आहे, आपण प्रणिती ताईला जे सत्तेचाळीस हजार पन्नास हजारचं लीड भाजपवाल्यांनी देणार होते ते आपण आज दहा हजार या तालुक्यामध्ये मागाय. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कार्यकर्त्यांच्या हात धरून पाया पडणार आहे की येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचा आमदार सीतारामजी म्हेत्रे साहेब निवडून आणण्यासाठी आपण जीवाचं रान करावं आणि येणाऱ्या काळामध्ये जे दहा हजारचं लीड भाजपला गेले ते येणाऱ्या काळामध्ये दहा हजारचं लीड तुटून वीस पंचवीस हजारच्या मताधिक्याने सीतारामजी म्हेत्रे साहेब विधानसभेमध्ये गेले पाहिजे. आज या तालुक्यातल्या मुस्लिम बांधवांनी, या तालुक्यातल्या मराठा बांधवांनी, या तालुक्यातल्या दलित बांधवांनी, या तालुक्यातल्या सेवालालच्या कार्यकर्त्यांनी, गावगाड्यातल्या गोरगरीब जनतेने आज प्रणितीताईच्या रूपाने खासदार करून दिलं. ते तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं आज प्रणितीताई आज खासदार झाल्या. आणि काडाची साहेबांवर प्रेम करणाऱ्या लिंगायत समाजानं जे भरभरून मत या अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रणिती शिंदेला दिलं त्याबद्दल अक्कलकोट तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांना तुम्हाला सर्वांना शुभेच्छा असतील. आणि येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचा आमदार म्हणून हे सीतारामजी म्हेत्रे साहेब गेले पाहिजे. हे सातत्यानं गावागावामध्ये खेडेगावामध्ये जाऊन तुम्ही विकास करून सीतारामजी म्हेत्रे साहेबांनी काय या तालुक्याचा विकास केला, म्हेत्रे साहेबांनी काय काम केलं, काँग्रेस पक्षाने काय काम केलं, शिंदे साहेबांनी काय काम केलं, हे प्रत्येक जनतेसमोर जाऊन कट्ट्या कट्ट्यावर जाऊन तुम्ही मत मांडा. प्रश्न म्हेत्रे साहेबांच्या कामाची पावती प्रत्येकापर्यंत पोहोचवा, तरच आपल्याला विधानसभा सोपी जाणार आहे. मित्रांनो, आता बऱ्याच लोकांनी सांगितलं हे विधानसभा होते, लोकसभा होते म्हणून लीड गेलं आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही लीड जातो. माझी तुम्हाला विनंती आहे, रात्र वैर्याची समजून येणाऱ्या काळामध्ये काही होऊ दे, या तालुक्याला आमदार सीताराम म्हेत्रे साहेब निवडून गेले पाहिजे. त्या भारतीय जनता पार्टीच्या लबाड लांडग्यांनी या तालुक्यात काय काम केलंय हे तुम्हाला विचारण्याचं जा विचारण्याची वेळ आता आलेली आहे. फक्त फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही येऊ करून तेऊ करू हे जे काय प्रचार झालेला आहे, हे काय घंटा प्रचार झाला नाही, काय घंटा विकास झाला नाही. फक्त विकास हे काँग्रेस पक्षाने केलेला आहे, शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलेला आहे, उद्धव साहेबांनी केलेला आहे. त्यासाठी त्यासाठी उद्धव साहेबांचे कार्यकर्ते असतील, पवार साहेबांचे कार्यकर्ते असतील किंवा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, सटून कामाला लागा तर आपल्याला यश निश्चितपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही.
या तालुक्यामध्ये सव्वीसशे पन्नास मताचं मत आम्ही चप्पलगाव मतदारसंघाच्या वतीनं प्रणितीताई दिलेला. काय काय ठिकाणी कमी जास्त झालं असेल, पण तुम्हा सर्वांच्या तालुक्यातल्या मतदारांची मी युवा काँग्रेसचा कार्यकर्ता या नात्यानं आभार मानतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सीतारामजी म्हेत्रे साहेब या तालुक्याचे आमदार झालेच पाहिजे, एवढी विनंती करण्यासाठी यावेळी करतो. ताई, तुम्हाला विनंती करून सांगायचं आहे की एक गावगाड्यातला सरपंच म्हणून काम करत असताना ज्या वेळेला दलित समाजाचा निधी, दलित वस्तीचा निधी आम्हाला या तालुक्याच्या आमदारचं पत्र असल्याशिवाय मिळत नव्हतं, आज आम्हाला पर्याय झालेला आहे. जर तुमचं पत्र नाही मिळालं तर प्रणितीताईचं पत्र आमच्या सोबत आहे, एवढंच आजच्या कार्यक्रमाचं सांगणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही महिन्याला महिन्याला एकदा जिल्हा परिषदला राऊंड मारा तर गावगाड्याचा विकास होणार आहे. गावगाड्यातल्या सरपंचाच्या जे अडीअडचणी आहेत ते जिल्हा परिषदमध्ये आहेत, त्यासाठी सरपंच पदाचे एक नेतृत्व म्हणून तुम्हाला विनंती राहणार आहे. आणि या गावगाड्याचा विकास जर पाहिजे असेल तर तुम्ही जिल्हा परिषदमध्ये लक्ष घाला. आणि म्हेत्रे साहेब, तुम्ही खचू नका. या येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचे तुम्ही आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, एवढ्या आजच्या कार्यक्रमात सांगतो. कारण म्हेत्रे साहेबांकडे सत्ता असू दे नसू दे, या जिल्ह्यातील या राज्यातील त्यांचा जे जनसंपर्क आहे ते फार मोठा म्हणायला काय वावगं ठरणार नाही. म्हेत्रे साहेबांच्या माध्यमातून आज कुरुड धरण असेल, आठ एकर स्लॅब रद्दचा प्रश्न असेल, एम I tank गोळसगावचा असेल, हे प्रत्येक गाव गाड्याचा विकास जर कोणी केला असेल तर ते लोकनेते सीतारामजी म्हेत्रे साहेबांनी केलेला आहे. आणि एवढ्याच विनंती आजच्या कार्यक्रमाप्रसंगी तुम्हाला करणार आहे. आणि कुठल्याही कार्यकर्त्याला, कोण आमदार असू दे, जिल्हा परिषद सदस्य असू दे, अजिबात दबावाला बळी पडू नका. काय झालं तर देशाच्या गृहमंत्री सुशील कुमार शिंदे साहेबांची कन्या रणरागिणी महाराष्ट्राच्या प्रणिती शिंदे आपल्या सोबत असताना आणि तगडा सीतारामजी म्हेत्रे साहेब आपल्या सोबत असताना कुठल्याही लवा लाडक्याला भ्यायची गरज नाही. एवढ्याच विनंती आजच्या कार्यक्रमापासून करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.